दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बैलांची झुंज आपण सर्वांनी पाहिलीच असेल, परंतु शहादा तालुक्यातील दामळदा येथे बैलांची झुंज सुरू असताना एक बैल थेट कारमध्ये अडकलाय. याबाबत अधिक माहिती अशी की दामळदा येथील उपसरपंच विजय चौधरी हे त्यांच्या पत्नीसह आपल्या कारमधून शहादाच्या दिशेने निघाले होते. ते तुकी गावाजवळ पोहोचले असता तेथे दोन बैलांमध्ये झुंज सुरू होती. यातील एका बैलाने थेट उपसरपंचाच्या कारमध्ये उडी घेतली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र या घटनेने परिसरात थरकाप उडालाय. यावेळी परिसरातील नागरिकांनी बैलाला कारमधून सुखरूप बाहेर काढलाय. दरम्यान या बैलांच्या विचित्र झुंजीमुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.